लोक आणि समाजाचा आग्रह आणि काँग्रेसमधील नाराजांचे पाठबळ या शिदोरीवर विधानसभेच्या रिंगणात उतरलो असून विद्यमान आमदार हे स्वतःला बादशाह समजत आहे. नुसते रस्ते नाल्या म्हणजे विकास नाही, शहरातील व्यापारी आणि सामान्य नागरिक असुरक्षित आहे. फुले मार्केट पाडल्याचे पाप यांना भोगावे लागेल, असा गर्भित इशारा अपक्ष उमेदवार अब्दुल हाफिज यांनी दिला. तर जालनेकरांचा विकास कसा करणार याविषयी कैलास फुलारी यांनी त्यांची घेतलेली मुलाखत आज प्रक्षेपित करीत आहोत.
आज आपल्यासोबत आहेत जालना एकशे एक विधानसभेचे अपक्ष उमेदवार आणि पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष, आता प्रदेश कार्याध्यक्ष असलेले अब्दुल हाफिज भाई. आज आपण त्यांच्याशी चर्चा करूया की त्यांचं या निवडणुकीमधलं व्हिजन आणि इथल्या समस्या सोडवण्यासाठी ते कसा प्रयत्न करणार आहेत.
जालना विधानसभेमध्ये मी अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे आणि मी अपक्ष उमेदवार म्हणून जालना विधानसभा आज लढवित आहे. माझ्यासमोर आता या निवडणुकीमध्ये या शहरामध्ये किंवा या विधानसभा क्षेत्रामध्ये विकासाची एक नवीन प्रवाह सुरू करण्याचा माझ्यासमोर एक उद्दिष्ट आहे की या गेल्या पस्तीस वर्षापासून जे आजी आणि माजी आमदार आहेत त्यांनी जे बकाल अवस्था या मतदारसंघाची केलेली आहे, तर या विधानसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक नागरिक आता त्रास त्रासलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा आता पस्तीस वर्षामध्ये आम्ही या दोघे दोन्ही चेहऱ्याला बघितलेलं आहे, त्यांनी काय डेव्हलपमेंट वगैरे काय केलेलं नाही, म्हणून आता तिसऱ्या चेहऱ्याचं ते त्यांच्या समोर आहे की बाबा आता तिसरा चेहरा याला याला पाहिजे आणि ते चेहरा मा, मा, माझा चेहरा त्यांना चालणार आहे.
आपण आणि विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल हे चांगले मित्र आहात आणि त्यांच्या बऱ्याचशा निवडणुकीमध्ये आपण त्यांच्या विजयापर्यंत आपण त्यांना सहकार्य केलेलं आहे किंवा त्यांचे सारथी म्हणून आपण काम केलेलं आहे. आज त्यांच्या विरोधात उभा टाकताना तुम्हाला काय मनात मनात प्रश्न पडला?
कैलासजी बघा की हे निवडणूक मला लढवायची नव्हती, परंतु समाजाच्या आग्रहाखातीर मी हा निवडणूक लढवित आहे आणि जेव्हा समाज माझ्या पाठीशी उभे राहिला तर मी नंतर माझे जे विविध समाजामध्ये जे माझे रिलेशन आहे, मग ते कोणत्याही जातीपातीचे असो, मी सर्वांना त्यांच्या कानावर टाकलेलं आहे की माझा आता समाज मला सांगतोय की तुम्ही या विधानसभाची निवडणूक लढवा, तर मी तुमचाही आशीर्वाद मला पाहिजे. कारण काय की एक समाजावर काय निवडणूक लढविता येत नाही आणि निवडून काय येणार नाही. म्हणून मी काय केलं की या शहरामध्ये, या परिसरामध्ये, या विधानसभा क्षेत्रामध्ये जे जे माझे मित्र परिवार आहे त्यांच्याशी मी बोललो आणि त्यांनी सांगितलं की हाफिज भाई, जर तुमचा समाज तुमच्या पाठीशी उभे आहे तर निश्चित तुम्ही उभे राहा. म्हणून मी काँग्रेस पक्षाचा तिकीट रीतसर मागितला आणि जवळपास काँग्रेस पक्षाचा तिकीट मला मिळालाही होता, परंतु नंतर काय झाला एका दिवसामध्ये ते मला आतापर्यंत कळलेलं नाही. म्हणून मी त्यांच्या खातीर आता निवडणूक लढवित आहे.
हाफिज भाई, मुस्लिम समाज काँग्रेसपासून दुरावणं ही काही नवीन गोष्ट नाही. यापूर्वी आपण दोन निवडणुकीत पाहिलं असाल की अब्दुल रशीद सारखे जे स्ट्रॉंग कॅन्डिडेट होते ते सुद्धा काँग्रेसपासून दुरावले गेले. त्यानंतर त्यांची जी टीम होती, फिरोजलाला तांबोळी असतील, बाकी इतर असतील, त्यानंतर राष्ट्रवादी स्थापन झाल्यानंतर मूळ काँग्रेसचे असलेले ते राष्ट्रवादीमध्ये गेलेत. त्यामुळे मुस्लिम समाज हा राष्ट्रवादी किंवा काँग्रेसपासून तुटणं हा काही वेगळी विषय नाही. परंतु आपल्यासारखा निष्ठावान कार्यकर्ता ज्यांनी अनेक वर्ष काँग्रेसचं शहराध्यक्षपद सांभाळलं, केंद्रामध्ये आपले चांगले संबंध होते, राज्यामध्ये आपले चांगले संबंध होते, असे असताना आपल्याला का वाटतं की मुस्लिम समाजावर काँग्रेस अन्याय का करते किंवा त्याचे म्हणजे मुख्य कारण काय आहे?
या या विधानसभा क्षेत्रामध्ये मुस्लिम समाज हा मोठा समाज आहे. जर आपण बघितलं तर मी अतिशयोक्ती नाही, परंतु सेव्हन्टी एट थाउजंड या मतदारसंघामध्ये मुस्लिम वोटर्स आहे. तर सर्व समाजाचं म्हणणं होतं की बाबा कुठे ना कुठे राजकीय आपली एखादी फळी निर्माण झाली पाहिजे. कोणी राजकारणामध्ये आता आमचा कोणी आहेच नाही, अशी भूमिका आता आमचे जे उलमा कराम नव युवा पिढी आहे त्यांच्या मनात होतं की बाबा आता कुठे ना कुठे आपला नेतृत्व पुढे यायला पाहिजे. आणि हे करत असताना मग सर्वांनी एक एक सूर निघाला या मतदारसंघामध्ये की नाही आपला माणूस आता इथून निवडून द्यायचाच आहे. आणि बघा की मी त्यांना सांगितलं होतं की बाबा ठीक आहे, अब्दुल हाफिज शून्य आहे, जर समाज पाठीशी आहे म्हणून अब्दुल हाफिजची काय किंमत आहे. आणि मी एक पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता राहिलेला आहोत, म्हणूनच तर मी रशीद भाई माझे भाऊ होते, त्यांच्या विरोधात मी अध्यक्ष असताना दोन हजार चौदा साली जे निवडणूक झाले त्या निवडणुकीमध्ये मी जे तर पक्षाचं कार्य काम केलं. पण पक्षाच्या इतक्या निष्ठा असताना जर पक्षाचे नेत्यांना जर असं वाटत नसेल की बा मुस्लिम समाज पुढे यावा तर हे शोकांतिका आहे. त्यांनी तिकीट तर मला द्यायला पाहिजे होतं, ते नकारला. त्यांना ते आता वीस तारखेला आणि तेवीस तारखेला हे कळणार आहे की काय झाला म्हणून.
आपण अगदी शेवटपर्यंत दिल्लीला देखील ठाण मांडून बसले होते, तिथे आपल्याला काही शब्द मिळाला नाही.
नाही, दिल्लीमध्ये आता माझ्यासोबत शब्बीर अन्सारी जे ओबीसीचे नेते आहे इंडिया लेवलचे, त्यांनाही सर्व नेत्यांनी सांगितलं होतं की शब्बीर भाई हाफिज भाईचं तिकीट फायनल झालेलं आहे, तुम्ही कशाला हे करताय. तर इतका जवळ जाताना आणि सीईसी जे काँग्रेस पक्षाची महत्वाची इलेक्शन कमिटी आहे त्यामध्ये माझं नाव पहिला होता, विद्यमान आमदाराचा तर दुसरा क्रमांक होता. मग अशी काय घटना झाली की माझं तिकीट कपून पुन्हा ते तर विद्यमान आमदाराकडे गेला. तर हे कुठे ना कुठे आता समाजामध्ये असा रोष आहे आणि निश्चित वीस तारखेला जे मतदान होणार आहे हेच रोषावर होणार आहे आणि तेवीस तारखेला हा मतदारसंघामध्ये निश्चित एक बदल होणार आहे.
आपल्या मतदारसंघातील कोणत्या समस्या सुटायला पाहिजे किंवा यांनी सोडवल्या नाहीत असं आपल्याला काय वाटतं?
कैलासजी, तुम्ही पत्रकार आहात, मी पण पत्रकार, तुमच्या सोबत आम्ही सर्वांनी काम केलेलं आहे. या शहरामध्ये तुम्हाला असं वाटतं का हे शहर आहे म्हणून? आता महानगरपालिका झाली, इथे एक फुले मार्केट होता ते डिमॉलिश करून टाकलेलं आहे. बाहेर जरा तुम्ही शेजारच्या जिल्ह्याला बघा, नगर असतील, औरंगाबाद असतील, जळगाव असतील, ठीक आहे, औरंगाबाद तर हे मोठा शहर आहे, व्यापाऱ्यांचं शहर आहे, विशेषतः व्यापाऱ्यांचं शहर आहे. व्यापाऱ्याला काय आहे, आज व्यापाऱ्याला सुरक्षा सुद्धा नाही आहे. मला लोक बोलताय, व्यापारी माझ्याशी बोलत आहेत की आता आम्हालाही वाटतं की भाई कुठे ना कुठे आता बदल पाहिजे, कारण सुरक्षा महत्वाचं आहे. आता जर दिन दिवाळ्या पैसे घेऊन लोक टोळी पडत असतील व्यापाऱ्यांची तर शोकांतिका नाही का? इथे दर महिन्याला किती मर्डर होऊ लागले, लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन काय आहे, कोणत्या कामावर तुम्हाला आज मी सांगतो की पाण्याचा प्रश्न इतके वर्षाला चालू आहे, आज पण ते पाण्याचा प्रश्न सुटला का? पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. मग पंधरा दिवसाच्या हिशोबाने जर बघितलं तर वर्षाला चोवीस दिवस आपण पाणी देतो आणि तीनशे पासष्ट दिवसाचे तुम्ही पैसे कॉमन आदमीकडून घेतात. इथले ड्रेनेज, इतका मोठा शहर आहे, ड्रेनेज नाहीये, रास्ते नाहीये, लाईट पददिवे सुद्धा नाहीये काय काय याच्यामध्ये. लोकांना गळा बोलत जा तुम्ही आमच्या हे बाजूला जे आमचा परिसर आहे, अरे तिथे लोक कसे राहतात जरा बघा तुम्ही. ते माणूस ते म्हणून तर बघा ना की ते इंसान कसे तिथे राहतात, कसे ते आपला परिवार चालवतात. अनेक गोष्टी आहे, आता सर्व बोलण्याचं काय होत नाही. एज्युकेशनची काय अवस्था आहे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये काहीच नाही, बकाल अवस्था आहे या शहराची आणि जिल्ह्याची. म्हणून मी म्हणतोय की आमदार इथला, मी तर तुम्हाला सांगितलं ना की मी माझ्या भाषणात सांगितलं की बाबूसाहेब दायमा जे व्यापारी समाजातून येत होते, दहा वर्ष ते आमदार राहिले, त्यांना मी बघितलेलं आहे की ते कॉमन आदमी रिक्षातून कलेक्टर ऑफिसला जायचं बैठकीला. भिसे साहेबांना आम्ही बघितलं लहानपणी. असे लोक आज कुठे भेटताय? आमदार झाले की आपण काय फार मोठा अं, बादशाही मिळाली असं नसतं ना, कॉमन मॅन म्हणून. आणि लोकांचे तुम्ही प्रश्न कुठे सोडलेले? जर प्रश्न सोडले असते तर इतका माहोल तुमच्या विरोधात नसतं.
तर तुम्ही असंतोषांचं एक प्रतिनिधित्व करतात आणि तुम्हाला बंडखोर हे नाव दिलेलं आहे काँग्रेसनं, तर असे किती असंतोषी लोक आहेत काँग्रेसमधले तुमच्यासोबत?
अगोदर तर कैलासजी, मी बंडखोर म्हणून तुम्ही मला हे जे पदवी देताय, बंडखोर कुठे आहे? आता मी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर मी अपक्ष उमेदवारी दाखल केली आणि अपक्ष म्हणून आता निवडणूक लढवित आहे. या जिल्ह्यामध्ये काँग्रेसची अवस्था काय आहे हे अगोदर बघितली पाहिजे. परंतु या शहरामध्ये विशेषतः या मतदारसंघामध्ये ज्यांच्या हातामध्ये काँग्रेस पक्षाने अनेक वर्ष विकली तर त्यांना कमान चोपलेली आहे. शोकांतिका आहे हो की एखादा पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, यांना फ्लॅग होस्टिंग करायला सुद्धा आता जागा राहिलेली नाही. कधी खडक्यांना साहेबांचे घरासमोर तर कधी कधी शेख महमूद सारखे अध्यक्षाच्या समोर जे आहे झेंडावंदन होत आहे. शोकांतिका नाही का? इतिहास आहे काँग्रेस पक्षाचा. आणि जालन्यामध्ये काय चाललं हे बघा. मी जेव्हा अध्यक्ष होतो मला अभिमान आहे की मी मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून त्यावेळेस मी काम केलं. मग ऑफिस असू द्या की आमची बैठका असू द्या, व्ही I P treatment आम्ही दिलेला आहे. असं कुठे नसतं. आज जे तर जे नाराज झालेले आहे ते नाराज आमच्या सोबत आहेच, आज नाही उद्या ते आमचेच काम करणार आहे. आणि तुम्हाला वीस तारखेनंतर कळेल की किती प्रश्न इथे होते की बाबा इतक्या मोठ्या प्रमाणावर जर अब्दुल हाफिजला मते मिळत असेल तर कुठे ना कुठे आता गरज झालेली आहे की सर्व प्रश्नावर उत्तर मागायचे.
सध्या नवीन ट्रेंड आलेला आहे राजकीय घराणेशाही, म्हणजे आता दुसरी पिढी त्यांची मार्केटला येत आहे, याविषयी तुमची काय प्रतिक्रिया?
ते तर आहे ना की आज गणेश राऊत असतील ते गटनेते आहे, मग वसंत जाधव हे तालुका अध्यक्ष आहे, शहर जिल्हा अध्यक्ष आमचे शेख महमूद असतील आणि वरिष्ठ तर फार मोठी लिस्ट आहे. पण ते हे आता आमदार झालेले आहे, त्यांचे मिसेस नगराध्यक्ष राहिले आणि तर त्यांचा मुलगा जो आहे तर भावी महापौर बोर्ड लावले होते, त्याच्या विरोधात तर गणेश राऊत यांनी जे आहे तर हे केलं ना की बाबा आम्ही काय फक्त सतरंजेत उचलायचे का, तर हे घराणेशाही चाललंय तर तिथे ना कुठे ना कुठे आता समाजामध्ये याचा रोष आहे. आणि या मतदारसंघामध्ये जे वोटर जे बदल करणार आहे त्या मोठ्या प्रमाणावर बदल होणार आहे.
सामान्य मतदारामध्ये अ, असा एक संभ्रम पसरला जातो की अब्दुल हाफिज जे जे आहे की ते विरोधी पक्षांनी त्यांना एक माझ्या विरोधात एक काउंटर म्हणून प्रोजेक्ट केलेला आहे, याविषयी आपण काय?
त्याला जे तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही पत्रकार आहात, अब्दुल हफीजला कोणाची सर्टिफिकेट घेण्याची किंवा कोणाला सर्टिफिकेट देण्याची काय हे नाही. माझी काय लायकी आहे हे प्रत्येक समाजाला माहीत आहे. अब्दुल हफीजला जे ओळखतात त्यांना माहीत आहे की अब्दुल हफीज काय आहे. मी लोकांना मदत करणारा माणूस आहे, लोकांना साथ देणारा माणूस आहे. मी कधी जाती पातीचं राजकारण केलेला नाही आणि माझ्या कपाळावर कधी मी रा- अं, जातीचा लेबल लावलेला नाही. म्हणून तर या मतदारसंघामध्ये जे घडणार आहे, तुम्हाला तेवीस तारखेला याचा निश्चित निकाल वेगळा असणार.
तुमच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
Bhalerao, ज्येष्ठ पत्रकार कैलासजी फुलारी, त्याचप्रमाणे औरंगाबाद टाइम्सचे जिल्हा प्रतिनिधी.
एक सौ पैंतीस कोटी रुपए की जो योजना आई और चार सौ उन्नीस किलोमीटर की जो पाइपलाइन गिरी, अरे बोले कॉन्ट्रैक्टर ने लिख के दिया था कि चौबीस घंटे पानी आएगा, वो भी नेता लोगों ने पूरा करके नहीं लिए. महाराष्ट्र एजेंसी अ, पैठण जालना पाइपलाइन दुरुस्ती के अंदर करोड़ रुपए खा गई, ये फेंके.
ब- शासन हे प- प- बदलत असतं दर पाच वर्षाला आणि ते बदलणार, ते बदललंही पाहिजे. पण प्रशासनातले अधिकारी हे मात्र कायम आहे, त्यांनी त्यांची भूमिका चोख बजावली पाहिजे. ते जर त्यांच्या भूमिकेवर कायम राहिले, चोख राहिले तर अ, कुठलाही शासनाचा अ, नेता त्यांच्यावर दबाव आणू शकत नाही. तर ज्वलंत उदाहरण आपण तुकाराम मुंढेंच्या माध्यमातून पाहिलेले आहे.
इसको एक शेर में मैं बात कहूंगा कि कैसा कैसा शरीक गम था कि रोता था साथ साथ, कैसा शरीक गम था कि रोता था साथ साथ, लेकिन हमारे गम का सबब पूछता न था.
तर ते एक काम तीन पक्षाचे, भाजप असेल, शिवसेना असेल किंवा काँग्रेस, हे तिघही त्याचं श्रेय घेतात. तर या श्रेयवादामुळे नेमकं ते काम कोणी